नमस्कार मित्र हो, रत्नागिरी दौऱ्यातील पुढचा प्रवास आपला चालू झालेला आहे. आपण आता भेट देणार आहोत पावस मठालाच, म्हणजेच स्वामी स्वरूपानंद महाराज मठाला आपण आज आता भेट देणार आहोत. दुपारचे बारा वाजलेत. इथे आता आरतीसुद्धा चालू असणार आहे. आरती झाल्यानंतर महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था साडेबारा नंतर असणार आहे. त्यांच्यानंतर स्वामी स्वरूपानंद महाराजांची विविध चित्रे एका शाळेमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो तिथे दाखवण्यात आलेला आहे. तर या सर्व गोष्टी आपण या मठामध्ये पाहणार आहोत. तर मुख्य गेट पाशी मी आहे, आता तिथून आपण आता पुढे जाणार आहोत.
स्वामी स्वरूपानंद उर्फ रामचंद्र विष्णू गोडबोले, परंतु ते आप्पा किंवा रामभाऊ या नावाने लोकप्रिय होते. त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी पावस येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पावसमध्ये आणि माध्यमिक शिक्षण रत्नागिरी येथे झाले. एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी उच्च माध्यमिक शिक्षणासाठी आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये प्रवेश मिळवला होता आणि तेथेच त्यांचे आध्यात्मिक आणि धार्मिक प्रशिक्षण सुरू झाले. यांच्या दीर्घ निवासामुळे हे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रमुख आध्यात्मिक ठिकाण मानले जाते. स्वामी स्वरूपानंद हे वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते.
अध्यात्माबरोबरच त्यांना समाजसेवेचीही आवड होती. ते काही काळ राजकारणातही सक्रिय होते. पावस येथे त्यांनी स्वावलंबनाश्रम नावाची शाळा सुरू केली. त्यांना अध्यात्माची आवड असल्याने त्यांच्या काकांनी त्यांना पुण्याला बोलावले. तेथे त्यांना सद्गुरू बाबा महाराज वैद्य यांनी दीक्षा दिली. ते नाथपंथाचे अनुयायी होते. स्वामी स्वरूपानंदांनी स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा भाग घेतला आणि त्यांना अटक होऊन काही काळ येरवडा तुरुंगात ठेवण्यात आले. हा वेळ त्यांनी आपल्या आध्यात्मिक विकासासाठी वापरला. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा त्यांनी मराठीत अनुवाद केला. या पुस्तकात वापरण्यात आलेली भाषा सर्वसामान्यांना समजणे फार कठीण होते, म्हणून त्यांनी या ग्रंथाचा सोप्या मराठी भाषेत अभंग ज्ञानेश्वरी या नावाने अनुवाद केला. चांगदेव पष्टी आणि अमृतानुभव यांचाही त्यांनी मराठीत अनुवाद केला. इतकेच नव्हे तर त्यांनी भावार्थगीता म्हणून भगवद्गीतेचे मराठीत भाषांतर केले आहे. त्यांनी काही पुस्तकेही लिहिली. त्यांचे सर्व अभंग संजीवनी गाथा या ग्रंथात संग्रहित आहेत. ज्ञानेश्वरीचा अभंग असलेल्या नित्यपथ या ग्रंथाचे त्यांनी संपादन केले आहे. काही वर्षानंतर त्यांना हे शरीर सोडण्याची गरज असल्याचे जाणवले. त्यामुळे त्यांनी समाधी घेण्याचे ठरवले. जागा ठरवली गेली आणि तेथे एक गुहा कोरली. कोल्हापुरातील ज्योतिबाच्या डोंगरावरून आणलेल्या दगडांनी गुहा बंद करण्यात आली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांनी समाधी घेतली. त्यांच्या मूळ जन्मघराजवळ त्यांचे समाधी मंदिर बांधण्यात आले. या मंदिरात दरवर्षी हजारो भाविक येतात आणि श्री स्वामी स्वरूपानंद यांचे आशीर्वाद घेतात.
हे काय घेताय गे आरशे?
मी हा घेतोय.
काय घेतोय? हे राजन, राजन गॉगल कुठला?
व्हिडिओ चाललाय.
दोन्हीपैकी एक कोणता तरी चॉईस करणार आहे.
हा हा.
कमी करायचं ना, पन्नास ला घ्यायचं ना. चालू होतं. भेटलं का?
यातला घे लाल कलर, हे दे लाल कलर.